हातकणंगले तालुक्यातील साजणीमध्ये शक्तीपीठ महामार्गाला 100% विरोध करत शेतकरी आणि ग्रामस्थांनी एकत्र येत तीव्र संताप व्यक्त केला आहे. या महामार्गामुळे साजनी गावातील 359 शेतकऱ्यांची सुमारे 95 एकर जमीन संपादित केली जाणार असून यामुळे गावातील 30 ते 35% अल्पभूधारक शेतकरी भूमिहीन होणार असल्याची भीती व्यक्त करण्यात आली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष raju Shetty यांनी बैठकीत शासनावर घणाघाती टीका केली. 50,000 कोटींच्या या प्रकल्पातून काही मंडळी 10 ते 20 कोटींचा पाला गोळा करण्यासाठी धडपडत आहेत, असा आरोप करत शेट्टी यांनी शेतकऱ्यांची दिशाभूल करणाऱ्या लोकप्रतिनिधींना इशारा दिला.
माझ्या शेजारी उभे असणारे शेतकरी प्रसन्ना सदाशिव पाटील त्यांच्या जमिनीमध्ये आपण उभे आहोत. एवढं चांगलं पीक त्यांनी पिकवलं आहे आणि गावातले एक उत्कृष्ट शेतकरी म्हणून त्यांची गणना केली जाते. इचलकरंजी kolhapur हा जो रस्ता समोर दिसतोय, हा रस्ता करत असताना त्यांनी या रस्त्याला मोफत जमीन दिलेली आहे यापूर्वी. आता याच शेतातून शक्तीपीठ महामार्गाचा वरवंटा फिरला जाणार आहे. यांनी 10 वर्षापूर्वी 30 लाख रुपये खर्च करून पंचगंगा नदीतून पाणी आणलेलं आहे. आज त्याची जर काय मूल्यांकन करायचं झालं तर 1 कोटी रुपयाच्या वर होईल. त्यांच्या मुलानं शीतपेय तयार करणारी फॅक्टरी इथंच या शेतामध्ये काढलेली आहे. त्याला जवळजवळ 35 लाख रुपये खर्च केलेला आहे. हे सारं बेचिराख होणार आहे आणि हे एवढं बेचिराख होऊन सुद्धा आज शेजारचे लोक गुंठ्याला 12 लाख रुपये या दरानं जमीन विकत असताना शक्तीपीठ महामार्गाचं जास्तीत जास्त आजकाल अनेक जण समर्थन करायला पुढे आलेले आहेत शक्तीपीठचं. त्यांच्या हिशेबाप्रमाणे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे एकतर 2022च्या दुरुस्तीनंतर एवढा पैसा मिळत नाही, तरी सुद्धा 100% त्यांचं म्हणणं खरं धरलं तरी सुद्धा यांना केवळ 3.5 लाख रुपये गुंठा एवढेच पैसे मिळणार आहेत. आणि यांच्या शेजारी पातीला पात लागून असणारी जमीन जर 12 लाख रुपये गुंठ्यानं विकली जात असेल आणि सरकारकडून मिळणारे पैसे त्याचा चेक काढायला आणि तहसीलदार, तलाठी, प्रांत यांच्या ऑफिसमध्ये आणि टेबला घालून पैसे द्यावे लागतात. म्हणजे एका चांगल्या स्पर्धेत असणारा, नेहमी चांगलं पीक घेणारा, वेगवेगळे पुरस्कार घेणारा शेतकऱ्याला बेचिराख करायचं काम हे शक्तीपीठ महामार्ग करणार आहे.